एक लक्षात घ्या नरेंद्र मोदी यांची प्रकृती एकंदरीत बिघडलेली दिसते मोदी यांची प्रकृती बरी नसावी शरीराची आणि मनाची महाराष्ट्रात येऊन दोन दिवसापूर्वी ते उद्धव ठाकरे साहेबांना नकली संतान म्हणतात शरद पवार जीना आणखीन काही म्हणतात आणि अचानक दुसऱ्या दुसऱ्या झोपेतून उठतात आणि ऑफर देतात आमच्याकडे यामुळे हे त्यांच्या पराभूत मानसिकतेच लक्षण आहे नरेंद्र मोदी चार जून नंतर प्रधानमंत्री राहत नाही नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाचा दारुण पराभव होतो याची त्यांना आता खात्री पडते म्हणून ते अशा प्रकारच्या भ्रामक कल्पनांना जन्म देत आहेत बाकी काही नाही त्यांची ऑफर वगैरे काय नाही त्याला ऑफर म्हणत नाहीत त्याला एका भीतीतून व्यक्त केलेल्या या भावना आहेत पुढे बोला कॅम्पिंग किट मध्ये सोन्याची बेस्मिका असल्याचा आरोप केला जातो त्या संदर्भातला एक व्हिडिओ तो वर्षा गाय पाडून करून ट्विट केला गेलाय त्यांच्याकडे माहिती आहे त्यांनी जर त्या प्रकारची माहिती लोकांसमोर आणली असेल तर निवडणूक आयोगानं त्याची गंभीर दखल घेतली पाहिजे तुम्ही पैसे वाटा किंवा सोन्याची बिस्किट वाटा तुम्हाला मत काय मिळणार नाहीये मोदी चार जून नंतर भूतपूर्व पंतप्रधान मोदींनी ऑफर दिली था था तर त्यांना अशी काय जी मोदी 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 दोनशे पार ही करत नाहीत मोदी दोनशे पार ही करत नाही लक्षात घ्या मोदींचा सगळा खेळ अलाउट एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी त्याच्यामुळे उद्या कोणाच्या कुबड्या लागल्या टेकू लागले गरज लागली तर ते सगळे यांची जुळाजुळ सुरू आहे पण मी पुन्हा पुन्हा सांगतो मोदी चार जून नंतर होतील भूतपूर्व पंतप्रधान साहेब हेमंत करतरे शरीराची जी गोली होती ती

कांदा उत्पादक यांच्या सोयीसाठी केला गुजरात मध्ये त्यांना निवडणुका जिंकता याव्या यासाठी त्यांनी केलेला सगळा खेळ त्यांना महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अजिबात चिंता नाही देशातला कांदा उत्पादक दूध उत्पादक मेला काय जगला काय फक्त गुजरातचा का व्यापारी गुजरातच्या शेतकरी जगावा हीच मोदींची इच्छा आहे मोदी हे गुजरातचे प्रधानमंत्री आहेत देशाचे नाही तीनशे पंचवीस डॉलर प्रमाणे मूल्य ठेवलेलं आहे मात्र भारताचं जर बघितलं तर, तर पाचशे पन्नास डॉलर आहे मोठी तफावत आहे पाकिस्तानची चांदी होते मात्र भारताच्या मोदी हे मोदी हे पाकिस्तानचे एजंट आहेत